SN news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक 8308461111, 9175236708.
आता आम्ही जी बातमी आपणाला दाखवत आहोत ती कुणाच्या समर्थनातही नाही अथवा विरोधातली देखील नाही. मात्र गेल्या 4-5 दिवसात आम्हाला जो अनुभव आला तो फक्त आपल्या समोर ठेवत आहोत. त्यावर काही सुजान सिन्नरकरांच्या प्रतिक्रिया देखील आपल्या समोर ठेवत आहोत. आता तुम्ही सुज्ञ प्रेक्षकांनीच ठरवा की हे योग्य की अयोग्य आणि यावर प्रेक्षकांच्या प्रतिक्रिया देखील अवश्य कळवा. जगभरात कोरोना विषाणूने थैमान घातला. सर्वजण खबरदारी म्हणून प्रशासनाचे आदेश तंतोतंत पाळत होते. काही अपवाद वगळता आजही सुज्ञ नागरिक आपल्या घराबाहेर पडत नाही, शासनाच्या नियमांचे पालन करतात. अनेकांच्या घरात खायला अन्न नाही, अनेकांचे रोजगार बंद पडले. लॉकडाऊनचा काळ दिवसागणिक वाढत चालला आहे. सिन्नरकरही प्रशासनास वेळोवेळी सहकार्य करीत आहे. शासनाचा आदेश नसताना स्वयंपूर्तीने सिन्नर शहर सोमवार ते गुरुवार 10 ते 4 या वेळेत अत्यावश्यक सेवा सोडून इतर सर्व व्यवहार बंद ठेवले. शुक्रवार ते रविवार फक्त जीवनावश्यक अर्थात दवाखाने, मेडिकल सोडून इतर सर्व व्यवहार बंद ठेवण्याचा निर्णय झाला. त्यातील एक आठवडा अगदी शिस्तबद्ध पद्धतीने गेला. त्याचा हेतू साध्य झाला. नागरिकांची रस्त्यावर होणारी गर्दी कमी झाली, रस्ते निर्मनुष्य झाले. त्यामुळे कोरोनाच्या प्रसाराला काही अंशी ब्रेक बसला. मात्र सोमवार दिनांक 4 मे रोजी शासनाचा आदेश आला आणि मद्यविक्री सुरू झाली. कधी नव्हे एवढी गर्दी या एका दिवसात रस्त्यावर आली. फिजिकल डिस्टन्सचा अक्षरशः बोजबारा उडाला. परिणामी 2 तासांमध्ये सर्व मद्यविक्री बंद करण्यात आली. हे उदाहरण बघून की होईना आता दारू दुकाने पुन्हा सुरू होणार नाही असे वाटत असताना पुन्हा शुक्रवारपासून दारू दुकाने खुली झाली व गर्दीचे प्रमाण मोठ्या प्रमाणावर वाढले. यात आता प्रश्न असा उपस्थित होतो की ज्या सिन्नरकरांनी कोरोनाचा प्रसार कमी होण्याकरता स्वयंपूर्तीने शुक्रवार ते रविवार आपले व्यवहार गर्दी होऊ नये म्हणून बंद ठेवले, त्यात सिन्नरकरांनी शुक्रवार ते रविवार दारू दुकाने खुली करून दुकानांसमोर गर्दी करून सिन्नरकरांचे जीव धोक्यात घालण्याचे काम तर नाही केले ना? आणि छोट्या मोठ्या व्यावसायिकांना स्वयंपूर्तीने बंद ठेवण्याचा फायदा नक्की कोणाला झाला? आता जर असेच होणार होते तर इतरांना का होईना अटी टाकून खुले असलेले दुकाने बंद करण्याची सक्ती तरी कशाला, असा प्रश्न नक्कीच पडतो. मात्र यात पुढाकार घेणार कोण? शेवटी दारू विक्रेत्यांना शासनाचा आदेश आहे, त्यास विरोध करणार कोण?
मात्र आता येणारा शुक्रवार ते रविवार या दारू विक्री करणाऱ्यांनी सिन्नरकरांच्या आरोग्याशी खेळ न करता आपलीही जबाबदारी म्हणून निदान शुक्रवार ते रविवार दुकाने बंद ठेवून सिन्नरकरांच्या या लढ्यात सहभागी होण्याचे आवाहन सिन्नरमधील काही सुज्ञ मंडळींनी केले आहे. SCN न्यूजसाठी प्रशांत सोनवणेसह अक्षय गायकवाड.
सध्या देशामध्ये, जगामध्ये आणि राज्यामध्ये कोरोनासारख्या विषाणूने थैमान घातलेलं आहे आणि अशा पद्धतीनं प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक जिल्ह्यामध्ये स्थानिक लेवलवरती प्रत्येक जण नागरिक निर्णय घेत आहे. ग्रामपंचायत असेल, नगरपालिका असेल, महानगरपालिका असेल, अशा पद्धतीनं प्रत्येक जण निर्णय घेतं आणि याच्यातून आपण कसं वाचायचं याच्याकडं सर्वांगीण लक्ष दिलं जातं. त्या अनुषंगाने सिन्नर तालुक्यातील भाजीपाला विक्रेते, किरकोळ दुकानदार, व्यापारी यांनी स्वयंस्फूर्तीने हा 3 दिवस बंद पाळण्याचं ठरवलेलं आहे की शुक्रवार, शनिवार आणि रविवार हे 3 दिवस बंद पाळून आपल्या सर्व बांधवांना या कोरोनाच्या महामारीपासून वाचवण्याचा दृष्टिकोन त्याच्यामध्ये आहे. आणि असं असताना या सिन्नर शहरामध्ये काही दारू विक्रेत्यांनी आपले दारूचे व्यवसाय आहे त्याच पद्धतीने चालू ठेवले, ही एक निंदनीय बाब आहे. हे करणं अत्यंत चुकीचं आहे की जो शेतकरी किंवा जो व्यापारी हातावरती पोट घेऊन उभा आहे, दिवसभर जर भाजीपाला विकला तर संध्याकाळी खायला भेटेल अशी परिस्थिती काही व्यापाऱ्यांची आहे. ह्या व्यापाऱ्यांनी स्वयंस्फूर्तीने जर बंद ठेवलं तर आपण दारू विक्रेते तर सदन आहात, आपल्याकडे सर्व गडगंज आहे, तर आपण का चालू ठेवावं? आपण तर देखील जनतेचा विचार करावा आणि जे आपल्या स्थानिक लेवलला जे बंद पुकारलेला आहे या 3 दिवसाचा बंद जो आहे तो बंद आपण स्वयंस्फूर्तीने पाळावा. आपण कुठल्या पद्धतीनं दारू विक्री करू नये अशी आपणाला मी कळकळीची विनंती करतो. आणि त्याचमध्ये आमचा कामगार वर्ग भरडला गेलेला आहे की आमचा कामगार वर्ग 2 महिन्यापासून घरी आहे आणि मार्च महिन्याचा पगार कामगारांना मिळाला, परंतु एप्रिल महिन्याचा पगार कामगारांना द्यायला व्यवस्थापन नाही म्हणतं, त्याचा आम्ही पाठपुरावा करत आहोत. शासनाने डिक्लेअर केलेला आहे की या कामगारांना पगार पूर्णपणे पगार द्यावा, परंतु ज्या ठिकाणी मालक वर्ग शासनाचा आदेश मानायला तयार नाही आणि त्याच पद्धतीने जर ह्या अशा पद्धतीने जर कामगारांना टेन्शन आलं आणि ते पूर्णपणे हाताच्या बाहेर जाऊ शकतात. म्हणून मी माझ्या सर्व बांधवांना विनंती करेल की जो 3 दिवस स्वयंस्फूर्तीने बंद पाळायचा निर्णय झालेला आहे तो आपण स्वयंस्फूर्तीने कुणाच्या दबावाला बळी न पडता आपण बंद पाळावा अशी आपण विनंती करतो.
जगामध्ये सर्वत्र करोना या महामारीचा प्रसार होत आहे आणि त्याचा प्रभाव रोखण्यासाठी संपूर्ण भारतात लॉकडाऊन करण्यात आलेला आहे.
अशा परिस्थितीमध्ये गेल्या काही दिवसापासून भारत सरकार आणि महाराष्ट्र सरकार यांनी दारू विक्रीला या ठिकाणी परवानगी दिलेली आहे. सिन्नरमध्ये सर्व व्यापाऱ्यांनी स्वयंस्फूर्तीने गेल्या 2 हप्त्यापासून शुक्रवार, शनिवार, रविवार ह्या तीन दिवसांसाठी संपूर्णतः दुकाने बंद ठेवण्याचा निर्णय घेतला आहे. हा निर्णय घेण्यामागचा हेतू एकच आहे की शहरामध्ये किराणा असो किंवा भाजीपाला हे घेण्यासाठी शहरातील आणि तालुक्यातील लोक येत असतात आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात गर्दी होत असते. त्याचप्रमाणे शनिवारी MIDCला पण सुट्टी असल्याने गर्दी मोठ्या प्रमाणात होत असते आणि फिजिकल डिस्टन्स असावं आणि ह्या कोरोनाचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी सर्वात मोठं औषध म्हणजे फिजिकल डिस्टन्स हे आहे आणि यामुळेच हा निर्णय घेण्यात आला. मात्र हे असतानासुद्धा आपल्या सिन्नर शहरामध्ये शुक्रवार, शनिवार, रविवार दारू विक्री ही चालूच होती. दारू विक्रीला परवानगी दिलेली आहे इथपर्यंत ठीक आहे, पण सिन्नरमधले सर्व व्यापारी जर एकत्र येऊन स्वयंस्फूर्तीने जर निर्णय घेत आहे का शुक्रवार, शनिवार, रविवार हे पूर्णतः व्यवहार बंद ठेवण्यात यावे, अशा वेळेस मी दारू विक्री मालकांना विनंती करू इच्छितो की त्यांनी पण बाकीच्या व्यापाऱ्यांनी जो निर्णय घेतला आहे त्या निर्णयाला पाठिंबा म्हणून ज्यावेळेस सर्व व्यापारी जो निर्णय घेतात, जसा हा शुक्रवार, शनिवार, रविवारचा बंदचा निर्णय आहे, त्यांनी पण तो तसा निर्णय घ्यावा आणि शुक्रवार, शनिवार, रविवार हे 3 दिवस लॉकडाऊन पाळावा अशी मी त्यांना विनंती करतो आणि आवाहन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार सिन्नरकर. सध्या आपल्या सर्वांना माहीत आहे की कोविड-19ची साथ सर्व जगभर आणि भारतात आणि महाराष्ट्रातही आणि आपल्या शहरातही मोठ्या प्रमाणावर त्याचा फैलाव झालेला आहे. सिन्नरच्या सर्व सरकारी यंत्रणा आणि सर्व सामाजिक संस्थांनी असा निर्णय घेतला की सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार या चारच दिवस दुकानं उघडे ठेवायची आणि शुक्रवार, शनिवार, रविवार हे 3 दिवस दुकानं सर्व बंद ठेवायचे, अत्यावश्यक सेवा सोडून. अत्यावश्यक सेवा म्हणजे मेडिकल सेवा फक्त. परंतु सरकारने दिलेल्या निर्णयानुसार शुक्रवार, शनिवार आणि रविवार दारूची दुकानं 3 दिवस उघडी होती. त्यावर मोठ्या प्रमाणावर दारू घेणाऱ्यांनी मोठ्या प्रमाणावर गर्दी केली होती आणि मूळ जो उद्देश असतो सोशल डिस्टन्सिंग, त्याचा पूर्णपणे त्याला त्या मूळ उद्देशाला हरताळ फासला जातो आणि कधी कधी यातनं करोनाचा फैलाव होण्याची भीती वाढते. जसे इतर व्यावसायिक शुक्रवार, शनिवार, रविवार आपले दुकानं बंद ठेवतात, त्याप्रमाणे दारू विक्रेत्यांनी 3 दिवस दुकानं बंद ठेवून इथल्या इतर व्यावसायिक ज्या पद्धतीने पथ्य पाळतात त्या पद्धतीने दुकानं बंद ठेवून सहकार्य करावे की जेणेकरून करोनाचा जो फैलाव आहे, ह्या आजाराचा फैलाव तो होणार नाही आणि सर्व सिन्नरकरांचं आरोग्य हे सुस्थितीत राहील अशी ह्या ठिकाणी मी सुचवू इच्छितो. आणि सर्वच दारू दुकानदार याची प्रामुख्याने दखल घेतील आणि इतर दुकान जर बंद असतील तर शुक्रवार, शनिवार, रविवार आपले व्यवसाय ते बंद ठेवतील अशी मी अपेक्षा बाळगतो. जय हिंद.
कोरोनाच्या पार्श्वभूमीवर सिन्नरच्या छोट्या मोठ्या व्यावसायिकांनी गेला शुक्रवार आणि शनिवार रविवार या 3 दिवस स्वयंस्फूर्तीनं बंद यशस्वी केला आणि लोकांनी देखील उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. परंतु मित्रांनो, याच 3 दिवसाच्या काळात दारूची दुकानं मात्र खुली झाली. प्रधानमंत्री म्हणतात, जान है तो जहान है. मान्य आहे, लॉकडाऊनच्या काळामध्ये घरोघर दारू मिळाली, दारू दुकानांपर्यंत पुढे प्रचंड रांगा लागल्या आणि मुळात दारू व्यसन हा मानसिक आजार आहे. मद्यपी हा पेशंट आहे, पेशंट, त्याला पेशंट म्हणून ट्रीट करा. मुळात हा रोगी आहे, पेशंट मानसिक रोगी आहे. आणि या लॉकडाऊनच्या काळात दारूच्या दुकानापुढे गर्दी झाल्यानं माझे सिन्नरकर रेड झोनमधून ऑरेंज झोनमध्ये जाणार होते, परंतु ती प्रक्रिया केवळ ह्या मद्यपीच्या अतिउत्साहाने ती प्रक्रिया 4 दिवस लांबणीवर पडलेली आहेत. प्रधानमंत्री साहेब जान है तो जहान है म्हणतात आपण, परंतु थोड्याशा महसुलासाठी लाखोंची उद्ध्वस्त होणारी संसार आपण दृष्टीआड केली. पुनश्च एकदा या गोष्टीचा पुनर्विचार करावा आणि मद्यपी यांना मानसिक आजार समजून ट्रीट करावं. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शासनाने सुद्धा आपल्या सिन्नरने सुद्धा एक महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे की शुक्रवार, शनिवार आणि रविवार आपण संपूर्णतः बंद ठेवायचं आहे. म्हणजे बाजार बंद, जे अत्यावश्यक सेवा असतील म्हणजे मेडिकल आणि वैद्यकीय सेवा ही सोडून आपल्याला किराणा नको, काही नको, सगळं बंद ठेवा 3 दिवस. पण हे चालू असताना सुद्धा सगळे लोक घरात थांबताय. जनता सुद्धा सरकारच्या मागे आहे, जनता सुद्धा सर्वांच्या बरोबर आहे. परंतु या काळामध्ये एकच दुःखाची गोष्ट आहे की या काळात दारूची दुकानं हे मात्र उघडी आहेत. ही थोडी लांछनास्पद गोष्ट आहे.
पिणारे त्यांना काय कुठेतरी दारू प्यायची असते, व्यसनाधीन जी माणसं असतात त्यांना व्यसनासाठी जागा पाहिजे, घरात करमत नाही म्हणून कुठेतरी दारू प्यायची, कुठेतरी टाइमपास करायचा आहे, ही भूमिका त्यांची. त्यांनी खरं म्हणजे माझी विनंती आहे का त्यांनी या काळात स्वतः दूर राहून आणि आपला जो वेळ आहे तो कोणत्या कला माध्यमाच्या माध्यमातून किंवा काहीतरी चांगले रमितीच्या माध्यमातून घरात चांगलं काम करावं, घरात बसून राहावं, चांगले दूरदर्शनवर चांगले चांगले काही म्हणजे काही सिरियल चालू आहे, धारावाहिका चालू आहे, संभाजी महाराज असेल, त्यानंतर महाभारत असेल, रामायण असेल, या सिरियल पाहाव्यात. परंतु ते न करता आपण फक्त घरात कंटाळलेलो आहे म्हणून कुठेतरी टाइमपास होत नाही म्हणून या नशेच्या आहारी जातात. तर नशेच्या आहारी जाऊन मात्र या दारूच्या दुकानात आणि दारूच्या दुकानांना परवानगी दिली शासनाने, दिली कशी ते आपल्याला शेवटी शासन निर्णय, त्याबद्दल आपल्याला काही बोलायचं नाही. पण ज्यावेळेस लोक स्वतःहून किराणा दुकान बंद ठेवताय, 3 दिवस बंद ठेवतात, त्यांना पैसा दिसत नाही का? किंवा हे साधे म्हणजे रस्त्यावर कामं करणारी माणसं आहेत, ते छोटे छोटे आपले दुकाने, भाजी बाजार आहे, ते हातावर पोटं भरणारे लोक आहेत, ते सुद्धा 3 दिवस बंद ठेवतात. मग दारू दुकानांनी जर 3 दिवस शुक्रवार, शनिवार, रविवार जर ते बंद ठेवले तर आपल्याला कोरोनाची साखळी तोडण्यासाठी त्याची मदत होईल. ही साखळी तुटली पाहिजे. ज्यावेळेस साखळी तुटेल, ही साखळी तुटेल त्याच वेळेस मला वाटतं आपण सहकार्य करू असं वाटतं. आणि म्हणून मी सगळ्यांना विनंती करतो की शासनाचा जो निर्णय आहे, जो काय निर्णय आहे शासन तो घेईल. दारूचं दुकान चालू ठेवायचे का बंद ठेवायचे, परंतु सिन्नरमधल्या सर्व म्हणजे दुकानदार आहेत त्यांना मी नम्रतापूर्वक निवेदन करतो की त्यांनी कमीत कमी या पुढच्या शुक्रवारपासून शुक्रवार, शनिवार, रविवार हे 3 दिवस, अरे बाबा रे साखळी तोडायची, कोणी कोणा संपर्कात आले नाही. तुमच्या पुढे रांगा पाहिले तर बुभुक्षिता किम न करोती पापम, म्हणजे मद्यपी आणि बुभुक्षित काय करेल याचा भरोसा नाही, म्हणून ते एकमेकावर दाटीवाटीनं गर्दी करतात, लोटून देतात, त्यांना फक्त तेवढं मिळालं पाहिजे. हे आपल्या कसं लक्षात येत नाही. आपला धंदा फक्त पाहू नका, देशाचं कार्य आहे. कारण आपण जगलो तर देश जगेल, देश जगला तरच आपण जगू. यासाठी सर्वांना विनंती की सर्वांनी एकमेकापासून दूर राहा, 4 हात दूर राहा आणि लांबून बोला, मास्कचा वापर करा आणि चांगल्या पद्धतीने घरात राहा, आनंदाने राहा. आणि आपणच म्हणजे हा जो जसं इतर जगामध्ये त्याचा म्हणजे प्रादुर्भाव होतो, परंतु आपल्या देशातील मग पंतप्रधान असतील, मुख्यमंत्री असेल किंवा शासन स्तरावरील जी माणसं असतील, पोलीस, डॉक्टर, कर्मचारी ही जी मेहनत घेत आहे त्यांना थोडा हातभार लावला जर आपण, मला वाटतं तीच देश सेवा आहे, दुसरी सेवा नाही. यासाठी आपण सर्वांनी सहकार्य करावं अशी विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.